नमस्कार मित्रांनो, माझी एकच इच्छा आहे की आताच्या मुलांनी असं आहे की आता कसे मोबाईलमुळं, टीव्हीमुळं सर्व या गोष्टीची बदल झाली या. त्याच्यामुळं आईवडिलांना सांभाळणं की आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं या ह्याच्यावर लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आणि माझी हात जोडून विनंती आहे आणि एकदम काळजापासून मी सांगतोय तुम्हाला किंवा बोलतोय. माझं आईवडील मरून गेलं त्याची मला अजून तरी आठवण होती या. माझं आईवडील मरून गेल्यामुळं मला आठवण होती की मला पण असं वाटते माझं आईवडील असतं तर मला किती मोठा आधार होता, पण ते निघून गेले, जाणं हाय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आईवडिलांना योगास खायला कमी द्या, पण त्यांच्याजवळ जाणं, त्यांच्याजवळ बसणं, त्यांच्याजवळ बोलणं हे त्यांना आनंद वाटतो. काय लय आनंद वाटतो. एखादा मुलगा कसा आहे, खायला भरपूर देतो पण जवळ जात नाही, बसत नाही, त्याच्यामुळं त्यांचं खायाकडं लक्ष लागत नाही. जवळ बसला, दोन गप्पा मारल्या त्यांच्या संग तर त्यांना लयच भारी वाटतं. कारण जेवढं त्यांच्या मनात जे आहे तेवढं ते बोलतात. कारण दिवसभर आईवडील आपलं घरी असतात, आपण कुठं पण फिरतो, त्याच्यामुळं संध्याकाळचं आलं किंवा सकाळचं घटकाभर त्यांच्यापाशी बसणं, बोलणं, जरा त्यांना हसावलं तर त्यांना एकदम मजा वाटती. आणि राहतानी पण अशी राहतात ती की एकदम खुल्या मनाने राहतात ती. काय राहतात? खुल्या मनाने. आपल्याला पण बघा, जरा सारखंच कामात जर असलो तर आपल्याला बरोबर वाटते का? नाही वाटत. आपण जरा कामापासून जरा बाजूला गेलो, जरा फिरलो तर कसं वाटतं, म्हणजे आपल्याला जरा आनंद वाटतो. तसं आपण त्यांच्यापाशी गेलो ना आणि गप्पा आणल्या, त्यांना पण आनंद होतो. काय होतो? आनंद होतो. दिवसभर ती काय राहतात, एकदम चांगले राहतात. कारण तेच त्यांना म्हणजे गोडी खायची त्यांना कमी गोडी राहती, पण मुलगा झालं, सून झालं, अशी एकत्र बसली त्यांच्यापाशी आपण गप्पा आणल्या, त्यांना जरा बरं वाटतं.
तेवढंच मी हात जोडून विनंती आहे, तेवढं सोडून काहीच करू नका. परमेश्वर नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण परमेश्वर सुद्धा सांगून गेलेला आहे, आईवडिलांना चांगलं सांभाळा, त्यांचा आशीर्वाद चांगलं घ्या, असं देवसुद्धा पूर्वीचं म्हणून गेलेलं आहे. <clears throat> काय काय कशी करतात, आईवडिलांना सांभाळीत नाही आणि पांडुरंगाला जात्यात. जा, तुम्हाला हाय हवस तर जाऊ शकतंय, फक्त एक आहे आईवडिलाला मी सांगतो एवढं ऐका, त्यांची सेवा एवढीच करा, त्यांच्याजवळ बसणं, उठणं, गप्पा हाणणं, जेवढं तुम्ही गप्पा हाणाल तेवढी ती पण उकालत्यात, मनातून बोलत्यात. तर हात जोडून विनंती मित्रांनो, तेवढं आईवडिलांना कुणाचं असो कुणी असू न्या, आईवडिलांना सांभाळलं त्याचं आयुष्यात चांगलं होणार, कल्याण होणार. ठेवतो आता, नमस्कार मित्र. काय चाललंय?
काय चाललंय, डाळीचं भिजाय घातली.
हा.
आता झुणका करायचा आहे.
थोडी पाट्यावर.
बेसन बनवायचं याचं.
बेसन.
हा. पिठापेक्षा याचा झुणका चवदार लागणार.
असं का?
वांडूळ सकाळची झाले झाले भिजाय घातली होती.
हा.
चांगली भिजली आता.
दूर कसं लागत नाही एवढा?
लागायचा एवढा तेवढा, लाकूड म्हणल्यावरती किती केलं तरी लागणारच.
चष्मा लावला एवढ्या लवकरच.
चष्मा लागलाय नंबरचा, डोकं दुखते.
डोकं दुखतं या.
ते सारखं उन्हात ऊन खाऊन खाऊन लगेच डोकं लागलं नंबर डोळ्याला.
आताची माणसं नाही रे करायची एवढी दुरात करतील होय तो.
आता काय सुविधा झाली तशी.
आता बेसनचं पीठ आणूनच हे करते ते, झुणका करते ते.
आता आयतं बघते माणूस.
आता ही वाटणीला झुणका तुमच्या चांगला लागणार.
वाटण्याला चवदार लागणार.
लसूण मांदळा घेतला एवढा.
ही लसणाची पिंडी आहे.
पिंडी आहे.
आता यातली हे काय अशा माळे करून लोक टांगतात गावरान लसूण.
लय लसूण टाकलाय मग तुम्ही.
दिला होता एका पाहुण्याने.
पाहुण्याने दिला होता काय?
हम्म.
कुठली पाहुणे होती?
होती गिरीमची.
गिरीमची होती होय.
गिरीमची पाहुणी होती.
गिरीमची होती.
तिने लसणाची पेंडी दिली.
काय तिचं नाव काय?
तिचं नाव अनाबाई.
बानाबाई होय. मग तुझी बहीणच असेल का बानाबाई?
हम्म.
हा.
बहिणी बाळा द्यायच्या कोण द्यायचं मग?
बहिणी बाळा देतात का?
आता आपल्या मग शेतात पिकन, पण आपण जातो कोकणाला. त्यांनी लावलं असन.
बानाबाईने.
हम्म.
चांगलं नाव ठेवलेलं का बानाबाई? आयला अजून खाता बघ चाललाय वाटून गाठून. हाताला बरा वाटून वाटून त्रास होत नाही बाबा.
हाताला काय हा, सवय लागलेली ना पहिल्यापासून.
एवढा तर किती माणसं अजून का करायचंय?
करायचं आपला भाकरी बा ह्याचा खायला दुपारा दुपारा.
दुपारात तिपारा. डोक्यावर पदूर. आताच्या माणसाचा काय आहे पदूर पण दिसणार डोक्यावर बाबा. त्या पदराने जाग तोंड जागते या.
ते जुन्या बायांनी.
काय दूर लागतोय मरणाचा.
नव्यांची नवी फॅशन आली. अरे.
मिरच्या कुठून आणल्या होत्या का अजून?
मिरची आणल्या होत्या ह्याच्यातनं, कुरकुम म्हणून.
खाली परत भारी मोठी घेतली.
सांडत नाही ना.
लाल मिरची आहे बाबा. अरे पा.
हिरवी हिरवी.
हिरवी गार मिरची आहे. हाताची बरी आग होत नाही.
आता ती वाघ होती नाही तर काय उन्हाची.
अरे बाबा, ते बारीक आग होईल हो हाताची आता. मिरची वाटायची एवढं सोपं आहे होय हाताची. तुमचं जुन्या पद्धतीवर चालायचं, फोडायचं लसूण. आताचे लोक आधीच हे करतात. आधीच नीट करून ठेवतात आणि मग ते वाटणं ह्याच्यात घालायचा. लय मोठा वाडा आहे तुमचा पण.
मग काय आहे ना मोठा.
ट्रक आलाय काय?
खत भरायला.
खत भरायला आलाय हो ट्रक.
हा.
मग काय आहे?
खत भरायला आहे.